फंबल होत आहे.
पडला तो. घे त्याचा फोटो घे. Hello guys, welcome back to my channel, ज्याचं नाव आहे GHUMNEWALI. आणि आज मी तुम्हाला आणलं आहे चंद्रपूरपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेलं BUTTERFLY GARDEN येथे. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, बटरफ्लायचा खूप मोठा स्टॅच्यू बनलेला आहे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे हे मस्तवालं गार्डन, जिथे खूप सारे विविध प्रकारचे वेगवेगळ्या रंगाचे फुलपाखरू आहेत. तर चला, तयार आहात तुम्ही माझ्यासोबत? तर चला. फुलपाखरू. चंद्रपूरपासून 15 किलोमीटरवर दूर असलेलं हे फुलपाखरांचं उद्यान अतिशय सुंदर आहे. आणि मी थोड्या वेळापूर्वी इथेच आले आणि बघा, मी ह्या तिकीट्स घेतल्या. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहेत. आणि याच्यावरती एक छान फुलपाखराचं चित्र काढलेलं आहे. ताडोबा अंधेरी टायगर रिझर्व लिहिलेलं आहे आणि 20 रुपये तिकीट आहे याचं. आणि मंगळवारी हे बंद असतं, लक्षात ठेवा. पार्किंगची समोर खूप चांगली सुविधा केलेली आहे आणि सूचना दिलेल्या आहे, खूप सुंदर आहे. जसं झाडांना किंवा फुलांना हात लावू नका, कोणत्याही पशुपक्ष्याला हात लावू नका, इथे खायचे कोणतेही सामान तुम्हाला आणायचं नाही. एक उपहारगृह बाहेर आहे, तिथे तुम्ही जे वाटलं ते तुम्ही खाऊ शकता, ठीक आहे. आणि कोणत्याही प्रकारचं गार्डनमध्ये नुकसान करायचं नाही. तर चला, ह्या सगळ्यांच्या सूचनाचं तंतोतंत पालन करून आपण बघूया हे गार्डन.
किती सुंदर आहे ना हे, किती क्यूट आहे.
बाहेरचे पर्यटक जेव्हा ताडोबाला व्हिजिट करतात तेव्हा ते आवर्जून बटरफ्लाय गार्डनला सुद्धा व्हिजिट करतात. अतिशय सुंदर विविध प्रजातीची फुलपाखरं आपल्याला इथे पाहायला मिळतात व त्यांची माहिती सुद्धा मिळते. निसर्ग सानिध्यात असलेलं हे BUTTERFLY GARDEN मनाला सुखावून जातं.
आयुष्य हे फुलपाखरासारखं असावं, छोटंसं असलं तरी छान जगावं. घ्यावं निळ्या आकाशाला पंखानी कवेत, प्यावं मध फुलातलं थोडं थोडं, खेळावं या फांदीतून त्या फांदीत, करावं प्रेम स्वतःच्या जगण्यावर, जितकं आहे तितकंच ठीक. धुंद होऊन सैरवैर उडावं, हाती लागू नये कुणाच्याच, पंखात इतकं सामर्थ्य यावं, सगळ्यांनी जीवन जगावं त्या फुलपाखरासारखं. बघताच आपल्याला समोरच्याच्या चेहऱ्यावर आनंदाची एक छटा उमटावं.
गाईज, तुम्ही बघू शकता या बटरफ्लाय गार्डनमध्ये असे इन्फॉर्मेशनचे बोर्ड बनवलेले आहे, जिथे एक फुलपाखराच्या वेगवेगळ्या प्रजाती असतात, त्या प्रजातीबद्दलची सगळी माहिती अशी दिली आहे. तर आपण असे बोर्ड्स बघणार आहोत. जसं हा आपल्याला दिसतोय, हा बोर्ड आहे कॉमन क्रोचा, हा याचा होस्ट एरिया आहे पूर्ण. हा आहे कमांडर, तुम्ही बघू शकता हा कॉमन आहे, तुम्ही बघत असाल तुमच्या घरी पण येत असेल हा. आणि याच्याबद्दल पण काही माहिती त्यांनी दिली आहे. आपण पूर्ण भारतात मिळतो आणि prefers moderate to heavy rainfall forested area. ठीक आहे, तसा हा एरिया आहे हेवी फॉरेस्टेड, त्याच्यामुळे इथे जास्त प्रमाणात तो आपल्याला दिसतो. आणि हा बघा black Raja, found throughout India except north west region, prefers open forested area. Black Raja, क्या बात आहे, नाव पण मस्त आहे ना याचं. हॅलो मित्रांनो, आता आपण बघणार आहोत butterfly house. Watch and learn butterfly closely. एकदम जवळून आपण निरीक्षण करून आता इथे butterflies ला बघतोय. आपण बघूया आतमध्ये काही आहे की नाही. butterflies वगैरे, बटरफ्लाय तर उडलेला दिसतात इथून, पण आपण नेचरला असं जवळून, म्हणजे प्लांट्स वगैरे आहेत त्यांना जवळून इथे बघू शकतो. जसं याच्यामध्ये दिलं आहे, हे इकोनियासारखंच वाटतंय ना.
फिरून थकल्यावर भूक तर लागतेच ना, मग या उपहारगृहात आपण मस्त काहीतरी चमचमीत खाऊ शकतो. आणि मी आता खाणार आहे मस्त गरम गरम भजे. फुलपाखराची लाईफ सायकल समजावून सांगणारं एक माहिती केंद्र इथे उपलब्ध आहे, तिथे सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि हे जे दुकान आहे इथे बांबूने बनवलेल्या खूप साऱ्या अशा वस्तू मिळतात, जे तुम्ही घरी ठेवून घरात सुशोभीकरण करू शकता. तर इथे आलं की तुम्ही हे लोकल लोकांनी बनवलेल्या एखादी वस्तू याच्यातली तुम्ही नक्कीच घेऊ शकता.
तर चला, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.